ह्या 231 जाती ज्या आहेत, ह्या जातींना ह्या जिल्ह्यामध्ये न्याय मिळतो की नाही, प्रामुख्याने खरा हा आमचा उद्देश आहे. त्याच्यानंतर ज्या आश्रमशाळा आहेत, या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित यांची व्यवस्था होते की नाही, शासनाने दिलेले अनुदान त्या विद्यार्थ्यांवर राहण्यासाठी, शिक्षणासाठी, युनिफॉर्म्स असेल त्याच्यासाठी त्याचा योग्य वापर होतो का नाही. त्याच्यानंतर तांडा वस्तीमध्ये ज्या ज्या शासनाने विकासासाठी जो जो निधी दिलेला आहे तो निधी योग्य वापरला गेलेला आहे का नाही. त्याच्यानंतर ह्या आश्रमशाळेचे जे संस्थाचालक आहेत, ह्या संस्थाचालकांनी अनेक शिक्षक योग्य भरलेले आहेत की नाही. त्याच्यानंतर ह्या पटसंख्या व्यवस्थित आहेत की नाही. त्याच्यानंतर त्याच्यावर बऱ्याच कुटुंबातले त्यांचे शिक्षक भरलेले आहेत, नातेवाईक, आणि प्रॅक्टिकली ते काम करत नाही, याची आम्ही चौकशी करणार आहोत. पटसंख्या शासनाला जी योग्य दाखवता आणि प्रॅक्टिकली ती म्हणजे उपस्थिती कमी असते, त्याची आम्ही सगळी चौकशी करणार आहोत. त्याच्यानंतर खास करून तांडा वस्तीमध्ये ह्यावेळेस आमच्या सर्व कमिटींनी एक निर्णय घेतला आहे. एखाद्या तांडा वस्तीला जर 10 लाख 20 लाख रुपये आले, त्याचा 5च लाख रुपयाचा रस्ता करावा आणि बाकी आम्ही असं सांगू की एक वाचनालय आणि एक व्यायामशाळा त्या तांडा वस्तीमध्ये द्यावी, जेणेकरून तांडा वस्तीतल्या विद्यार्थ्यांचं फ्युचर म्हणजे भविष्य हे उज्ज्वल होईल, शिक्षणामध्ये ते हुशार होतील. आणि तांडा वस्तीमधील विद्यार्थी किंवा मुलं, तरुण मुलं हे कबड्डीमध्ये खूप सुंदर कबड्डी खेळतात, स्पोर्ट्समध्ये खूप चांगले आहेत, त्यामुळे त्यांना क्रीडांगण उपलब्ध करून द्यावा, हा आमचा खरा समितीचा उद्देश आहे.
खरं तर अनेक ठिकाणच्या भरती ज्या आहेत, भरतीमध्ये अनेक ठिकाणच्या बिंदू नामावलीच्या खोटं कारणं जी आहेत ती दिली जात आहेत अधिकाऱ्यांकडून, त्याच्यावरती कशा पद्धतीने?
आमच्याकडे प्रामुख्याने आमचा तोही उद्देश आहे की बिंदू नामावलीच्या वतीने नियमाने त्या भरत्या झाल्यात की नाही आणि त्या जर भरत्या अयोग्य असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यावर कारवाई करू. त्याच्यानंतर आम्ही त्यांची सुनावणीसुद्धा लावू. वेळ पडली तर त्या आश्रमशाळा बंद पण करू. वेळ पडली तर त्या शिक्षकाला जागेवर आम्ही सस्पेंडसुद्धा करू. वेळ पडली तर जर विद्यार्थ्यांच्या टोळीवरचं कुणी टाळूवरचं जर कुणी लोणी खात असेल आणि स्वतःचे घरं भरून घेत असेल तर नक्कीच त्या आश्रमशाळेवर आम्ही सर्व मिळून कारवाई करू आणि ह्या भटक्या विमुक्तचे जे विद्यार्थी आहेत किंवा हा समाज आहे यांना आम्ही सर्व मिळून हे सरकार आणि ही कमिटी न्याय देईल.
खरं तर अनेक प्रश्न जे आहेत ते स्वातंत्र्याच्या 75च्या निमित्ताने.